महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आठ डिसेंबर रोजी बेळगावमध्ये महामेळावा होणार आहे. त्या मेळाव्याला कर्नाटक सरकारनं परवानगी द्यावी, अन्यथा कर्नाटकच्या लोकप्रतिनिधींना महाराष्ट्रात प्रवेश करू देणार नाही, असा खणखणीत इशारा शिवसेना ठाकरे गटानं दिलाय. त्याबाबतचं निवेदन आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं.
गेली एकोणसत्तर वर्ष महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न प्रलंबित आहे. आता सर्वोच्च न्यायालयात त्याबद्दल एकवीस जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. पण तरीही सीमा भागातील मराठी बांधवांच्या जखमेवर मीठ चोळण्याची एकही संधी कर्नाटक सरकार सोडत नाही. दरवर्षी बेळगावमध्ये कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन भरवलं जात आहे. त्या अधिवेशनाला विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं त्याच काळात बेळगावमध्ये मराठी भाषिकांचा महामेळावा आयोजित केला जातो. पण कर्नाटक सरकारकडून हा मेळावा सुद्धा उधळून लावण्याचा प्रयत्न केला जातो. या परिस्थितीत आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. मराठी भाषिकांच्या महामेळाव्याला जाणाऱ्या मराठी बांधव आणि लोकप्रतिनिधींची कर्नाटक प्रशासन आणि पोलिसांनी अडवणूक करू नये, अन्यथा कर्नाटकच्या एकाही लोकप्रतिनिधीला Kolhapur सह महाराष्ट्रात पाऊल ठेवू देणार नाही, असा इशारा शिवसेनेनं दिलाय. त्याबद्दलचं निवेदन जिल्हाधिकारी येडगे यांना देण्यात आलं. यावेळी झालेल्या चर्चेत विजय देवणे, पोपट दांगट, प्रतिज्ञा उत्तुरे, रीना देशपांडे, राहुल गिरुले, विराज पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.